सोलापूर जिल्ह्यात हायवेवर वाहतूक पोलिसांची लूट. सोलापूर जिल्ह्यात महामार्गावर वाहनधारकांना अडवून लुटणारे सोलापूर ग्रामीण वाहतूक विभागाचे पोलीस कर्मचारी आणि अधिकारी म्हणजे सरकारच्या आणि संबंधित विभागाच्या अलिखित परवानगीने चालणारे चालते बोलते टोलनाके असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यात महामार्गावर वाहनधारकांना अडवून लुटणारे सोलापूर ग्रामीण वाहतूक विभागाचे पोलीस कर्मचारी आणि अधिकारी म्हणजे सरकारच्या आणि संबंधित विभागाच्या अलिखित परवानगीने चालणारे चालते बोलते टोले नाके असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावरील वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवणे, वाहन चालकांना मार्गदर्शन करणे, क्षमतेपेक्षा अधिक किंवा विनापरवाना मालाची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करणे, अवैध प्रवासी वाहतूक रोखणे, नाकाबंदीची कर्तव्य बजावणे, अपघातस्थळी वाहनधारकांना मदत करणे ही कामे हायवेवरील वाहतूक पोलिसांकडून अपेक्षित असताना केवळ वाहने अडवून सक्तीने पैसे वसूल करण्याचा उद्योग राजरोस सुरू असल्याचे दिसते. हा सर्व प्रकार सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वरिष्ठ आणि संबंधित अधिकाऱ्यांना माहिती असून ते याकडे कानडोळा करत असल्याचे दिसते. सोलापूर पुणे, सोलापूर हैदराबाद, सोलापूर तुळजापूर, सोलापूर पंढरपूर, सोलापूर अक्कलकोट, सोलापूर विजापूर हायवे तसेच राज्यातील सर्व तीर्थक्षेत्रांच्या आसपास मार्गावरील परिसरात वाहतूक पोलिसांची टोळकी पोलीस वाहनासहित आढळून येतात. विशेष म्हणजे या वाहनात त्यांचा मोरक्या अधिकारी बसलेला दिसून येतो. येथून ये जा करणाऱ्या राज्यातील बाहेरच्या वाहनांना अडविण्याचे काम सहकाऱ्यांकडे दिलेले असते. प्रसादरूपी हफ्त्याची रक्कम गोळा करण्यासाठीही त्यांच्याकडे स्वतंत्र यंत्रणा असते. संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी या मार्गावरून जाणार असल्यास त्याची कल्पना बिनतारी संदेश यंत्रणेद्वारे त्यांना आधीच मिळालेली असते. त्यामुळे तेवढा वेळही मंडळी निभावून नेतात. हायवेवरील आमची नियुक्ती वरिष्ठांमार्फत ठेका पद्धतीने होत असल्याने वरिष्ठांना आम्हाला दररोज ठरवून दिल्याप्रमाणे चुकता पोहोचती चुकता पोहोचती करावी लागते. त्यामुळे वसुली करावीच लागते, असे पोलीस दलातील मंडळी डबकी आवाजात बोलू लागली आहेत.